हाय, हॅलो, नमस्कार. तर हे बघा, आम्ही ना शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला चाललोत. तर आम्ही कल्याण क्रॉस केलेला आहे. आता आम्ही कोनगावमध्ये एंट्री करणार. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की हे मंदिर पाहावं म्हणून आणि माझ्यासोबत माझ्या मुलींना पण मला खरंच दाखवायचं होतं ते मंदिर, कारण मी इन्स्टावर रील बघितली होती तेव्हापासून माझी खूप इच्छा होती, पण सतीशला वेळ मिळत नव्हता. तर आज आम्ही कसं तरी वेळ काढला आणि ते मंदिर बघायला जातो. हे बघा, हे आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहोत आणि इथला रस्ता एवढा खराब होता की अक्षरशः कार होडीसारखी चालत होती. खूप रस्त्याला खड्डे होते खूप. हे बघा, हे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा. मंदिराच्या बाहेरचाच व्ह्यू एवढा भारी आहे तर आतमध्ये काय मंदिर असेल भारी एकदम. खरंच खूप छान मंदिर आहे. हा मंदिराचा दरवाजा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं मंदिर असं ब बघितलं बाहेरून लांबून पण बघितल्यावर कळेल की हां, हे शिवाजी महाराजांचंच मंदिर आहे. हे बघा शिवाजी महाराजांचं मंदिर, खूप छान मंदिर आहे. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन नक्कीच दाखवायला जाते मंदिर. खरंच बघण्यासारखं मंदिर आहे एकदम. ग्रीनरी, पूर्ण ग्रीनरी, तोप ठेवलेले आहे तिथे. हे बघा, तीन दरवाजे आहेत. दोन दिवसापूर्वी शिवजयंती होती म्हणून सगळं सजवलेलं पण होतं. शिवजयंतीचं फुलांनी सगळं सजवलेलं होतं. आणि मध्ये मंदिर आहे आणि चारी बाजूला कठारा केलेला आहे असा, आणि त्या कठाऱ्यावर आपण चालून आजूबाजूचा व्ह्यू पण बघू शकतो. हे बघा, असे मस्त चव असं सतीश व्हिडिओ काढला पाठीमागून, आम्हाला कळलंच नाही कधी व्हिडिओ काढला. आणि तेवढ्यात मला काहीतरी दिसलं तर मी मुलींना दाखवायला पाठीमागे फिरली, तोपर्यंत सतीशने पूर्ण मंदिराची व्हिडिओ घेतली. हे बघा, मंदिराचं घुमट बघा किती चांगलं आहे. बघा, खूप गर्दी झाली नंतर, तरी आम्ही खूप लवकर गेलो होतो. मग शेवटी शेवटी खूप गर्दी झाली नंतर. छान, म्हणजे किती फोटो काढावे किती ठेवावे हे असं झालं होतं. खूपच म्हणजे सगळीकडून व्ह्यू चांगलाच दिसत होता, एवढं भारी व्ह्यू होतं. हे बघा, सतीश व्हिडिओ काढत होता आमचा. आम्ही तिघीजणी फिरत होतो. हे बघा, नंतर ना हे शस्त्र शि मुलींना मी माझ्या शस्त्र दाखवली शिवाजी महाराजांचे. हे बघा, या शस्त्रांच्या खाली सगळ्यांची नावं लिहिते. मध्ये व्हिडिओमध्ये क्लिअर नाही आले ते एकदम, पण जवळून सगळी नावं मी मुलींना वाचून दाखवली. त्यांनी पण वाचली, इंग्लिशमध्ये पण आहेत, मराठीमध्ये पण आहेत, त्याला काय बोलतात ते. तर हे बघा, असे बाहेर पण सगळी शिवाजी महाराजांनी काय काय आतापर्यंत केलं आहे त्याचे सगळे असे फोटो पण लिहिलेत आणि त्याच्याखाली माहिती पण लिहिली. अख्खं दिवस जाईल. हे बघा, आम्ही मंदिराच्या बाहेर असा फोटो काढला जेणेकरून मंदिर पूर्ण त्या फोटोच्या बाहेर आला पाहिजे, फोटोमध्ये कॅप्चर झाला पाहिजे. आता तुम्हाला सगळे फोटो दिसतील. हे बघा, किती फोटो काढावे किती फोटो काढावे असं झालेलं. मस्त आम्ही फोटो काढले एकदम. छान वाटलं मंदिर बा बघून मन तृप्त झालं अक्षरशः. आणि महाराष्ट्रातलं एकमेव शिवाजी महाराजांचं मंदिर बघितलं. खरंच मंदिर बघून मन भरून आले एकदम. हे बघा, आम्ही फोटो काढले नंतर शेवटी असे सगळे.
हे बघा, खूप छान फोटो पण छान येत होते एकदम. हे पूर्ण मंदिर असं जवळून दिसत होतं. आतमधून पण मस्त व्हिडिओ काढले होते, पण ते आता व्हिडिओ नाही राहिले माझ्या मोबाईलमध्ये. ते बघा, छानसे असे फोटो काढले मस्त एकदम. ही आता हिरकणी दिसणार तुम्हाला. हिरकणीचा पण फोटो छान आला आला एकदम, हुबेहूब जसं काढलं होतं तसं एकदम. सतीश बोला तिथे पण तुझा एक फोटो घे. हे बघा, मुलींसोबत फोटो काढत होते मी, हा लांबून हात जोडले असे एकदम फोटो काढण्यासाठी. ही बघा शिवाजी महाराजांची खूप छान रांगोळी पण काढली होती त्या दोन तीन ताई होत्या त्यांनी. आणि इथून मग आमचा परतीचा प्रवास झाला. हे बघा, भिवंडी बायपास आम्ही नाशिक हायवे बोलतात ह्याला, या हायवेला. मग आम्ही तिथून परतीचा प्रवास चालू केला. आता तुम्हाला भिवंडीचं मी टेक्स्टाईल मार्केट पण दाखवेन, म्हणजे ते दुकानं वगैरे तिथली भिवंडीची टेक्स्टाईल, सु सुरत टेक्स्टाईल, ती सगळी दुकानं पण तिथे आहेत. हे बघा, मला ही ना आठवण म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलवर ठेवायची होती. खूप दिवसापूर्वी गेलो होतो आम्ही, पण माझ्या यूट्यूब चॅनलवर मला ही आठवण म्हणून ठेवायची होती, म्हणून मी ही व्हिडिओ आज टाकते. खूप छान. हे बघा, भिवंडीचं टेक्स्टाईल मार्केट आलं. इथे खूप छान छान साड्या मिळतात. खूप ट्रॅफिक झाली होती नंतर. बघा, द्वारकाधीश.